धारूर नगरपालिकेत घडीचे बालासाहेब जाधव हे 667 मतांनी विजयी झाले. 20 नगरसेवक असलेल्या या पालिकेत घडीचे 11 नगरसेवक निवडून आले. भाजपचा बीड जिल्ह्यातील हक्काचा बालेकिल्ला धारूर नगर परिषद होती, मात्र इथेच त्यांचा पराभव झाला. या निवडणुकीत स्थानिक आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. तर दुसऱ्या बाजूने राष्ट्रवादीतून 2 महिन्यापूर्वी भाजपमध्ये गेलेल्या माधव निर्मळ यांनी आपल्या बंधूसाठी पूर्ण ताकद वापरली. मात्र तिकीट वाटपातच गफलत झाल्याने भाजपला आपली हक्काची जागा गमवावी लागली. त्यात संघाच्या काही कार्यकर्त्यांनी उघडपणे विरोध केला. एकाच घरात 3-3 तिकीटं दिल्याने त्यांचीही रिॲक्शन आली. इकडे तुतारीचं गणित कुठं हुकलंय, धनुष्यबाणाला इथं 4 आकडी मतदान का घेता आलं नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. धारूर नगरपालिका निवडणुकीत मागील 3 दशकापासून डॉक्टर स्वरूपसिंह हजारी यांचे एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. यंदाही त्यांची उमेदवारी निश्चित असल्याची चर्चा होते. मात्र 2 महिन्यापूर्वी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले माधव निर्मळ यांनी तिकिटासाठी पंकजाताईंपुढे आपलं वजन खर्च केलं. लोकसभा निवडणुकीत निर्मळ यांनी पंकजाताईंना सहकार्य केलेलं होतं. हेच पाहून पंकजाताईंनी माधव निर्मळ यांचे बंधू रामचंद्र निर्मळ यांना नगराध्यक्षपदाचं तिकीट दिलं. तसेच डॉक्टर हजारी यांनी आता थांबलं पाहिजे असंही पंकजाताई म्हणाल्या. त्यांच्या आदेशानुसार डॉक्टर हजारी यांनी तिकिटाच्या स्पर्धेतून माघार घेतली. त्यांनी हक्काच्या कडघरापुरा इथून निर्मळ यांना मोठी आघाडीही मिळवून दिली. मात्र मूळ भाजपातूनच निर्मळ यांच्या उमेदवारीला विरोध होत होता. धारूरमध्ये संघ विचारांचा मोठा वर्ग आहे. या वर्गाकडून पंकजाताई मुंडे यांचा निर्णय मान्य नसल्याने मेसेज सोशल मीडियावर फिरत होते. त्यातही मूळ भाजपचे कार्यकर्ते असलेले परंतु राष्ट्रवादीचे उमेदवारी घेतलेले बाळासाहेब जाधव यांनाच विजय करा असं आव्हान संघ कार्यकर्त्याकडून केलं जात होतं. त्यामुळे भावनिक व अट्टाहासाने उमेदवारी देण्यात आल्याचा फटका भाजपला बसला. रामचंद्र निर्मळ हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असताना त्यांच्या कुटुंबातील 2 सदस्यांना कसबा आणि पेठ भागातील धनगरवाडा येथून उमेदवारी दिली. त्यामुळे सगळे काही एका घरात जात आहे अशी भावना निर्माण झाली आणि त्याचा थेट परिणाम मताधिक्यावर झाला. शिवाय नगराध्यक्षपदाची जागा खुल्या प्रवर्गासाठी असताना भाजपने ओबीसी चेहऱ्यावर उमेदवारी दिली ही भावनाही मतदारामध्ये तयार झाली. दुसरीकडे आमदार प्रकाश सोळंके यांनी आपली संपूर्ण ताकद लावत जाधव यांच्या विजयासाठी परिश्रम घेतले. त्यांनी बराच वेळ धारूर नगरपालिकेसाठी दिला. कार्यकर्त्यांना निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. उमेदवारी देताना तरुण उमेदवार दिला. व्यापाऱ्यांना आकर्षित करणारे चेहरे तसेच मराठा, धनगर, बौद्ध, मुस्लिम आणि कोमटी मतांची मोठ बांधण्याचा प्रयत्न सोळंक्याकडून करण्यात आला. याचा मोठा फायदा राष्ट्रवादीला झाल्याचं निकालावरून स्पष्ट झाले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अर्जुनराव गायकवाड यांनी उत्तम संघटन उभारले होते. मात्र मतदानाच्या 4 दिवस आधी मुस्लिम मताचा कल अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेल्याने त्यांना केवळ 3 नगरसेवकावर समाधान मानावं लागलं. तरीही कोणत्याही मोठ्या नेत्याच्या पाठबळाशिवाय अर्जुनराव गायकवाड यांनी स्वतःच्या जोरावर 2700 मतं मिळवली. चौथे उमेदवार सुरेश गवळी मात्र अपयशी ठरले. ते मीच 10,000 मते घेणार आणि बाकी सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होणार असे सांगत होते. मात्र अनुभवाची कमतरता, नगरसेवक पदासाठी तुल्यबळ उमेदवारांचा अभाव आणि एकांगी भूमिका यामुळे त्यांचे डिपॉझिट जप्त झाले. त्यांना या निवडणुकीत केवळ 900 मते मिळाली. या निवडणुकीत भाजपाकडून पंकजाताई मुंडे यांनी सभा घेतल्या, तसेच कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी अनेकांच्या घरी भेटी दिल्या. मात्र त्यानंतर झालेल्या अजित पवार आणि नवाब मलिक यांची सभा राष्ट्रवादीच्या विजयासाठी निर्णायक ठरली. अजित पवार यांनी भावनिक भाषण न करता विकास निधीची हमी दिली, तर नवाब मलिक यांनी मुस्लिम मते घडीकडे वळवली. त्यामुळे घडीच्या चिन्हावर बालासाहेब जाधव यांचा विजय सोपा झाला. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या karyarambh डिजिटल आणि फेसबुक इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.